खऱ्या अर्थानं आज एकुरकेमध्ये 29 ऑगस्टच्या अनुषंगाने ही जी मीटिंग आयोजित झाली आहे, पाहुणारावळ्याचं गाव असल्यामुळं कुणाचंच नाव घेत नाही, म्हणजे कोण तर राहिला म्हणायला नको, कुणाचं नाव अधिकचं आलं म्हणायला नको. मला डॉक्टर साहेब पहिल्यांदा एकुरके गावचं कौतुक करावं वाटतं आणि एकुरके बरोबर ह्या सगळ्या पट्ट्यातला आज वाळूजवरनं लोक आले. जयवंतराव आमचा वाळूजवरनं आलाय. जयवंतराव म्हणजे निक्क दारं धरणारा आणि गाडी चालवणारा माणूस आहे. मराठा समाजातला दारं धरणारा माणूस सुद्धा आरक्षणाबद्दल एवढ्या ठामपणे बोलायला लागला, म्हणजे तुमच्या माझ्या लेकरांचं आरक्षण आता लांब नाहीये, तुम्ही आम्ही ठरवून घेतलं पाहिजे. का पाहिजे, कशासाठी पाहिजे आणि कसं मिळवायचं या संदर्भामध्ये जरांगे पाटलांनी आपल्याला भरपूर मार्गदर्शन केलेलं आहे. पुन्हा मी त्याच्यावर बोलणं हे मला तेवढंच सोयीस्कर वाटत नाही, तशी बोलण्याची गरज पण मला वाटत नाही. परंतु ज्या 18 पगड जातीमध्ये 18 पगड समाज घेऊन हा मराठा समाज आजपर्यंत तुमच्या माझ्यासोबत वावरत होता, त्या मराठा समाजाचा जर पूर्व इतिहास बघितला तर तो अत्यंत उज्ज्वल, अत्यंत गौरवास्पद आणि अत्यंत अभिमानास्पद असा मराठ्यांचा इतिहास आहे. त्यावेळेस मराठा समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्या माझ्या वडिलांच्या, आज्याच्या, पंजाच्या, खापर पंजाच्या हातावरची रेषा, हातावरच्या रेषा ह्या रुमण्यावर हात ठेवून त्या ठिकाणी गेल्या, कुळवा हाणून गेल्या, नांगर हाणून गेल्या, चावऱ्या हाणून गेल्या. परंतु मराठा समाजानं कधीही कुणाचं लुटून खाल्लं नाही, मराठा समाजानं कधीही दुसऱ्या ताटात लक्ष दिलं नाही. मराठा समाज प्रामाणिकपणे आपली लेकरं शिकवत राहिला आणि आपल्या लेकरांना त्या जगाच्या स्पर्धेमध्ये जागतिकीकरण आलं तरी सुद्धा उतरवत राहिला आणि आपल्या आपल्या परीने त्या प्रत्येक पोरांना आपल्या बापाला, आपल्या आज्याला, आपल्या पंजाला, आपल्या खातवर पंजाला या जगासमोर सिद्ध करत नेलं. आणि तो सिद्ध करत करत एवढी त्या समाजाची दमछाक व्हायला लागली की पुन्हा ज्यावेळेस ही जागतिकीकरणाची स्पर्धा नरड्याला आली, नरड्याला आली, त्यावेळेस तुमच्या माझ्या त्या ठिकाणी नजरेला असं पडायला लागलं की या समाजामध्ये मोठा भाऊ म्हणून या 18 पगड समाजाला घेऊन फिरणारा हा मराठा समाज जर एवढा त्या ठिकाणी अडचणीत येत असेल, एवढा जर त्याच्या नरड्यापर्यंत येत असेल, तर आता आपण पेटून उठलं पाहिजे, आता आपण संघर्ष केला पाहिजे आणि तुमच्या माझ्या लेकरांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. आणि त्या वाचा फोडणाऱ्या चळवळीचं नाव आहे मराठा समाजाचं आंदोलन. आजपर्यंत अशी अनेक आंदोलनं होत होती, परंतु ती आंदोलनं मगाशी सांगितली त्या पद्धतीने काहीतरी पद मिळालं, एखादी खासदारकी मिळाली, आमदारकी मिळाली की ती चळवळ संपून जात होती. परंतु या महाराष्ट्राच्या भारताच्या इतिहासामध्ये तुमच्या आमच्या मराठा समाजाचा एकच नेता उभा राहिला. त्या नेत्याचं पोस्टर तुम्ही पदर खर्चाने तुमच्या गावात लावले. त्या नेत्याचं नाव आहे जरांगे पाटील आणि त्या नेत्याचं वजन आहे 35 किलो आणि जमीन आहे 2.5 एकर. 2.5 एकर आणि 35 किलोच्या नेत्याला तुम्हाला मला आज या इथे आणलंय. मगाशी मी नरखेडमध्ये सुद्धा म्हणलो, ज्यावेळेस या भारताचा इतिहास लिहिला जाईल, मराठ्यांचा इतिहास लिहिला जाईल, मराठ्यांचा महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस या महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या इतिहासामध्ये हा महाराष्ट्रातल्या आरक्षणाच्या संघर्षाचा इतिहास लिहिला जाईल. आणि या संघर्षाचा इतिहास लिहित असताना तुम्ही आम्ही या इतिहासाचे साक्षीदार असू आणि कुठेतरी त्या इतिहासाच्या एखाद्या पानावर एखाद्या ओळीमध्ये आज एकुरके गावामध्ये एवढ्या प्रचंड संख्येने ही लोक तुमच्या माझ्या लेकरांच्या आरक्षणासाठी एकत्र आली होती, होणाऱ्या अन्यायासाठी सगळी जात भेद पत भावकी गट तट विसरून एकत्र आली होती. ही तुम्हाला मला आठवण होईल. ज्यावेळेस तुमचा नातू तुमचा पंतू ज्यावेळेस हा इतिहास वाचेल त्याच्यावेळेस त्याचा सुद्धा ऊर अभिमानानं भरून येईल. या एकुरक्यातला माझा बाप, माझा आजा, माझा पंजा त्या जरांगे पाटलांबरोबर त्या आरक्षणाबरोबर खांद्याला खांदा लावून होता. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तुमचं जोरात टाळ्या वाजून कौतुक करणे गरजेचं आहे. एकुरक्या गावचं पुन्हा एकदा दुसऱ्या गोष्टीसाठी कौतुक करणे गरजेचं आहे. माझं घाटणे गाव असेल, मोहोळ असेल, अंकोली असेल, पिनूर असेल, या सगळ्या गावामध्ये ज्या वेळेस आंतरवली सराटीचा लाठी हल्ला झाला आणि लाठी हल्ला झाल्यानंतर शिंदे समिती गठीत झाली. शिंदे समिती गठीत झाल्यानंतर शासनाच्या तिजोरीमध्ये ठेवलेल्या, शासनाच्या कार्यालयामध्ये ठेवलेल्या तुमच्या कागदपत्रांची तपासणी व्हायला लागली आणि तुमच्या कागदपत्रांची तपासणी ज्यावेळेस झाली त्यावेळेस त्या कागदपत्रांमध्ये तुमच्या माझ्या कुणबीच्या नोंदी सापडल्या. वाळूज, एकुरका अशी अपवादात्मक गाव आहेत ज्यांच्या गावात कुणबीचं पुरावा सापडला नाही तर पण गाव अजून मनगट नेटाला लावून त्या ठिकाणी भांडतंय. त्यामुळं एकुरक्याचं जोरात टाळ्या वाजून अभिनंदन होणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं आता आरक्षण का पाहिजे, कशासाठी पाहिजे आणि आपण कुठपर्यंत लढलं पाहिजे ही सांगायची वेळ नाही. सगळ्याला माहिती आहे आरक्षण का पाहिजे, कारण संडासच्या अनुदानापासून माझ्या शेतातली हिर, हिरीतली मोटर, मोटरीतली केबल, केबलाचा पाईप, पाईपापासून होणारी लिंबूची, माझ्या आंब्याची, केळीची, फळबागेची, डाळिंबीची लागवड, ते मी हे उत्पन्न कमवून घर बांधायला घेतल्यानंतर मिळणारे घरकुल, या सगळ्यामध्ये आरक्षणाची तरतूद आहे.
तळहाताच्या फोडाप्रमाणे तुमची पोरगी, तुमचं पोरगं तुम्ही ज्यावेळेस जन्माल्यानंतर त्याला मोठं करता, मोठं केल्यानंतर जगाच्या स्पर्धेमध्ये उतरवता, जगाच्या स्पर्धेत उतरवल्यानंतर ते संघर्ष करू लागतं आणि संघर्ष करू लागल्यानंतर एका टप्प्यावर त्याला कळतं की ही स्पर्धा भयानक आहे, ही स्पर्धा फार मोठी आहे आणि या स्पर्धेत माझा टिकाव लागत नाही. टिकाव का लागत नाही? तर माझ्याजवळ कौशल्य आहे, माझ्याजवळ बुद्धिमत्ता आहे, माझ्याजवळ अभ्यास करण्याची जिद्द आहे, परंतु माझ्याजवळ आरक्षण नाही. आणि ज्यावेळेस माझ्याजवळ आरक्षण नाही असं त्यावेळेस ज्याला वाटतं त्यावेळेस कदाचित तो गप बसला असता, परंतु सगळ्यात मोठं शल्य त्याला काय माहिती आहे का? सगळ्यात मोठं शल्य काय आहे त्याला? या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार माझ्या मराठा समाजाचे, या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत झालेले मुख्यमंत्री माझ्या मराठा समाजाचे, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त खासदार झालेले माझ्या मराठा समाजाचे, आणि सगळ्यात जास्त आमदार, खासदार, मुख्यमंत्री आणि सगळ्या राजकीय पक्षामध्ये माझा मराठा समाज असूनही 1967ला ओबीसींना आरक्षण मिळालं, परंतु 1967 पासून आज 2025 पर्यंत मराठा हाच कुणबी आणि कुणबी हाच मराठा आहे असे म्हणणारे कित्येक पुरावे, लाखो पुरावे सापडले तरी सुद्धा माझ्या लेकरांना आरक्षण मिळालं नाही. ही माझ्या समाजासमोरची खंत आहे. कोटीनं लोक एखाद्या सभेसाठी, एखाद्या आंदोलनासाठी येतात त्यावेळेस ती उगाच येत नाही. पुढाऱ्यानं सुद्धा बोलवल्यावर, पक्षानं बोलवल्यावर सुद्धा लोक एवढी येत नाही. ज्यावेळेस तुमच्या माझ्या लेकरांवर अन्याय होतोय ह्याची जाणीव होते त्यावेळेस तुमच्यातला आतला मराठा पेटून उठतो. ज्यावेळेस आतला मराठा पेटून उठतो त्यावेळेस ही क्रांती होते आणि आपण आता क्रांतीच्या उंबरठ्यावर आहोत आणि ह्या क्रांतीच्या उंबरठ्यावर आपल्याला आता मागं हटून चालणार नाही. ही अटीतटीची लढाई आहे. तुमच्यामध्ये दोन चार साप सोडलेले असतील, ते साप तुम्हाला दररोज सांगत असतील काय लागा आपण गेलो असतो मुंबईला, पण मला एकच वाटतंय रे, आपण वाशीतनंच माघारी यायला नाही पाहिजे होतं रे, वाशीतनं येऊन आपण चूकच झाली. मला असा प्रश्न विचारल्यानंतर त्याला उत्तर द्यावं वाटतं. खरं सांगा मला, वाशीतनं माघारी आल्यावर जरांगे पाटलाला राज्यसभा मिळाली का विधान परिषद मिळाली का एखादं मंत्रिपद मिळालं? काहीच मिळालं नाही. पण जरांगे पाटलांनी वाशीत जाऊन काय केलं हे तुमच्या निदर्शनाला येणं अत्यंत गरजेचं आहे. जरांगे पाटलांनी वाशीत जाऊन काय केलं हे ज्यावेळेस तुम्हाला कळेल त्यावेळेस वाशीतनं का माघारी आलो होतो हेही तुम्हाला कळेल. जरा थोडं किचकट होऊ शकतं पण 2 मिनिटांमध्ये आरक्षणाचा इतिहास संपू.
SC ST लोकांना संविधान लागू झाल्यानंतर आरक्षण मिळालं. परंतु आता आपण ज्या OBC मधून आरक्षण मागतोय ते आरक्षण 1967 साली आपल्याला मिळालं. 1967ला. 1967 नंतर 1991 पर्यंत ह्या आरक्षणाच्या दृष्टीनं काही पुढे घडलं नाही. 1967 पासून 1991 पर्यंत तीच लोक आरक्षणामध्ये होती. 1991ला पुन्हा या आरक्षणाचं दार उघडलं आणि 91ला पुन्हा काही जाती या OBC मध्ये घेतल्या गेल्या. ह्या घेतल्यानंतर पुन्हा 91ला दार बंद झालं. ते 91ला बंद झालेलं दार पुन्हा 2001 साली उघडलं गेलं. 2001ला पुन्हा अजून काही जाती या आरक्षणामध्ये घेतल्या आणि 2001ला पुन्हा दार बंद झालं. ज्या वेळेस आपण मागच्या वर्षी मुंबईला गेलो, वाशीला गेलो, त्यावेळेस तुमच्या माझ्या हातामध्ये सगळे सोयरीची अधिसूचना दिली होती. आणि सगळे सोयरीची अधिसूचना देताना त्यांनी ह्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली होती आणि शपथ खाऊन सांगितलं होतं की आम्ही सगळे सोयरे लागू करू. त्याच्यासोबत दुसरी एक आपली मागणी होती, ती म्हणजे शिंदे समितीनं अजून 6 महिने काम करावं. ज्या वेळेस या सरकारनं आपल्या हातामध्ये ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगानं सगळे सोयरीची अधिसूचना हातात दिली, त्यावेळेस या ओबीसीच्या आरक्षणाच्या कायद्याचं दार आपण उघडलं, आपण घुसलो नाही आत, ही वास्तव आहे. उगी मराठ्यांनी स्वतःची फुशारकी मारून घेण्यातही अर्थ नाही. आपण दरवाजा फक्त उघडला पण आत गेलो नाही. ते काय म्हणले, हरकत येते, म्हणजे आतल्या लोकांचं म्हणणं आहे की ह्यांना आत घेऊ नका, पण दार मात्र आपण नक्की उघडून आलो. हे वाशीवरून आपण घेऊन आलो. दुसरी गोष्ट वाशीवरून आपण काय घेऊन आलो माहिती आहे? ज्या अंतरवली सराटीमध्ये हल्ला झाल्यानंतर शिंदे समिती गठीत झाली, त्या शिंदे समितीचं काम काय आहे? त्या शिंदे समितीचं काम आहे तुमचं माझं लपलेलं, लपवून ठेवलेलं कुणबीचं पुरावं बाहेर काढणं. ज्या वेळेस आपण वाशीतनं माघारी आलो त्यावेळेस त्यांनी आपल्याला शब्द दिला की ही शिंदे समिती पुढचे 6 महिने काम करेल. आणि ही 6 महिन्यानं शिंदे समितीने काम केल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, या महाराष्ट्रामध्ये तुमच्या माझ्या सरकारी कार्यालयामध्ये मराठा समाज हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे. त्याचं 1 नाही, 2 नाही, 3 नाही, या महाराष्ट्रामध्ये तब्बल 58 लाख पुरावा सापडला. 58 लाख. हे कुठं होतं? शासनाच्या रेकॉर्डमध्ये. पुरावा कुणाचं? आपलं. सांभाळणारी माणसं कोण? आपली. सरकार कुणाचं? आपलं. लपून कुणी ठेवलं?
आपण गाफील राहिलो, आपण कुणावर लपवून ठेवलं आणि आता त्यांना दोष देण्यात अर्थ नाही. आपण गाफील राहिलो, आता गाफील राहायची वेळ निघून गेली आहे. मराठ्यांनी जुना इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा आठवावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये हे स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य निर्माण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही अमावस्या बघितली नाही, पौर्णिमा बघितली नाही, दिवस चांगला शुभ अशुभ बघितला नाही. संघर्षासाठी उभं राहायचं म्हणजे उभं राहायचं. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आपल्या धमन्यांमध्ये सळसळतंय आणि त्या रक्ताला स्मरून आणि त्या रक्ताची शपथ घेऊन आपल्याला पुन्हा उभा राहणार आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचा जो गौरवास्पद इतिहास आहे तो इतिहास पुन्हा तुम्ही मी आठवणं गरजेचं आहे. याच महाराष्ट्रामध्ये मराठ्यांनी घोड्यांच्या टापांचाही आवाज न येता कित्येक किल्ले काबीज केले. सकाळीच लोकांना, मुघलांना उठल्यावर कळायचं किल्ला संध्याकाळी नेला मराठ्यांनी. त्याच द्वेषानं, त्याच पेशानं, त्याच ऊर्जेनं आणि त्याच प्रेरणेने तुम्हाला मला काम करावं लागेल. मला माहिती आहे आपण बऱ्याच वेळेस आंदोलन करतोय, बऱ्याच दिवसापासून आंदोलन करतोय, परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, आपला लढा आपल्यालाच लढावा लागणार आहे. आपला लढा दुसरा कोणीही लढणार नाही. त्यामुळे शेवटचं एकच उदाहरण देतो आणि थांबतो. तुमच्या मुलांसमोर आदर्श काय असणार आहे हे तुम्ही मी लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्या शेवटची गोष्ट सांगण्याच्या आधी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. परवा दिवशी तुम्ही मुंबईला जाऊन दोन चार जण जाऊन जे बालाजीसाठी वगैरे तुम्ही गेला होता, ते जे गॅझेट आहे 58 गावाचं हैदराबाद संस्थांचं, ते गॅझेट पुन्हा बुधवारी घेऊन या. त्याच्यावर साधक बाधक चर्चा होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की 58 गावांचा विषय आरक्षणाचा हैदराबाद गॅजेटचा, तुमचा हैदराबादच नाही, हैदराबाद गॅझेट आहे, सातारा गॅझेट आहे आणि मुंबई गॅझेट आहे, ही तिन्ही गॅझेट घ्यावी म्हणून आपली मागणी आहेच. परंतु ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यामध्ये सुद्धा या 58 गावांच्या गॅझेटचा विषय असला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. त्यामुळे तो विषय प्रामुख्याने घ्या. वेळ घेण्याची, जास्तीत जास्त वेळ देण्याची जबाबदारी आमची, पण हा विषय घ्या. तुम्ही लढताय सगळीजण, तर तुम्ही लढलं पाहिजे.
शेवटच्या या गोष्टीकडे येतो. काय आपण कुणाबरोबर हेवेदावे करत अजिबात बसायचं नाही. आपला संघर्ष हा आपल्याला लढावा लागणार आहे आणि आपण तो लढू. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला असं शस्त्र टाकून किंवा कंटाळून चालणार नाही. ही अटीतटीची लढाई आणि ह्या अटीतटीच्या लढाईमध्ये तुम्हाला मला घरची सगळी कामं बाजूला ठेवून संघर्ष करावा लागणार आहे, लढावा लागणार आहे. आणि ही लढत असताना तुमच्यासमोर प्रेरणा कुणाची पाहिजे, तर तुमच्यासमोर हे लढत असताना याच महाराष्ट्रामध्ये मराठ्यांनी जो इतिहास घडवला, कुरुक्षेत्रापर्यंत हा इतिहास गेला, त्या मराठ्यांची प्रेरणा तुम्ही आम्ही घेतली पाहिजे. आणि ती प्रेरणा घेत असताना तुम्ही एक उदाहरण आठवलं पाहिजे आणि ते उदाहरण म्हणजे तुमच्या माझ्यासमोर जीवाच्या श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत लढणाऱ्या तुमच्या माझ्या मर्द मावळ्यांचं उदाहरण तुमच्या समोर पाहिजे. प्रचंड असं महाभयंकर युद्ध चालू होतं. कित्येक दिवस खायला अन्न मिळालं नव्हतं मराठ्यांच्या सेनेला, पाण्याची आबाळ होती. महाराष्ट्रातून धनधान्य दिल्ली कुरुक्षेत्रापर्यंत गेलं नव्हतं. मराठा सैनिक निस्तेज व्हायला चाललं होतं, परंतु त्या मराठा सैनिकाला आन आणि प्रेरणा ह्या छत्रपती शिवाजी महाराजांची होती. अशामध्येच तुमच्या माझ्यासारखा एक लढवय्या मावळा सरदार दत्ताजी शिंदे जीवाच्या आकांतानिशी लढत होता. जीवाच्या आकांतानिशी लढत लढत अंगातलं सगळं प्राण, अंगातलं सगळी ताकद त्या ठिकाणी जात होती. वाऱ्याच्या वेगानं तो युद्ध करत होता. वाऱ्याच्या वेगानं युद्ध करत असताना पुन्हा एकदा त्याच्याबरोबर दगाफटका झाला. दगाफटका झाल्यानंतर अंगाची चाळण व्हावी असे शस्त्राचे वार, तलवारीचे वार त्याच्यावर झाले आणि या तलवारीच्या वारामधूनही दत्ताजी शिंदे लढत होते, लढत होते, लढत होते. शत्रूलाही कौतुक वाटावं अशा पद्धतीने लढत होते. आणि लढत असताना पुन्हा एक वर्मी घाव दत्ताजी शिंदेच्या पाठीवर झाला. पाठीवरून मागं मराठ्यांच्या वार केला गेला. दत्ताजी शिंदे धारातीर्थी पडले. दत्ताजी शिंदे मातीमध्ये तोंड खुपसून बसलेले असताना सुद्धा त्या ठिकाणी मुघल सरदार आला. मुघल सरदार त्या दत्ताजी शिंदेना म्हणाला, सरदार, अरे हो दत्ताजी, और लढेगे. त्यावेळेस दत्ताजी शिंदेंनी आपल्या शरीरामध्ये होती नव्हती तेवढी ताकद एक केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या संघर्षाची आठवण त्यांना आली. छत्रपती संभाजी महाराजांनी या आपल्या समाजासाठी, आपल्या या देशासाठी, आपल्या स्वराज्यासाठी जे बलिदान दिलंय, जो त्याग केलाय, तो त्याग त्यांना आठवला. आणि त्या मुघल सरदाराला त्यांनी मागं पाठ करून विचारलं, हा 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 सरदार, क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे. आणि त्या प्रेरणेने तुम्हाला सुद्धा या सरकारला सांगावं लागेल की हा हा सरकार किती विरोध करा, जोपर्यंत मराठा त्याच्या धमन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं रक्त आहे, तोपर्यंत हा मराठा लढत राहील. तुमच्या माझ्या लेकरांच्या अन्यायासाठी तुम्हाला आम्हाला लढावं लागेल. तुम्ही सगळेजण लढाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि शेवटी जाता जाता एकच सांगतो, ज्यावेळेस हा महाराष्ट्राचा, देशाचा आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या आरक्षणाचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस या इतिहासामध्ये आपली काय नोंद व्हावी हे आपल्या हातात आहे. आणि ती काय नोंद व्हावी हे जर तुम्ही लक्षात घ्यायचं असेल तर तुम्हाला संघर्ष केला पाहिजे. ज्यावेळेस तुमच्या नाताची पंताची बारकी बारकी लेकरं तुमच्या अंगाखांद्यावर खेळतील, तुमची दाढी केस पांढरी झालेली असतील, अशामध्ये कुठेतरी एखादा महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणाचा इतिहास सांगणारं एखादं पुस्तक तुमच्या नातवानं नातीनं वाचलेलं असेल आणि ते पुस्तक वाचताना त्याला प्रश्न पडला की हे सगळं एवढं सुरू असताना माझा आजा, माझा बाप, माझा पंजा काय करत होता? कधीतरी हे पोरगं तुमचं तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुमचं नातू, तुमचं पोरग, तुमचा पंतू तुम्हाला हा प्रश्न विचारेल, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या छातीवर हात ठेवता आला पाहिजे, मान ताठ करता आली पाहिजे आणि त्याला सांगता आलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये जिकडे बोट करल ती गोष्ट त्याची होत असताना मराठ्यांच्या सर्वसामान्य लेकरांच्या आरक्षणाबरोबर गद्दारी न करता 2.5 एकराचा आणि 35 किलोचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईला आझाद मैदानाकडे कूच करत असताना मी उसं बांधून घेतली होती, द्राक्षे फवारून घेतली होती, जर्शा गाईच्या वैरणीची मुरघासाची सोय केली होती आणि वैरण काढून ठेवून त्या 35 किलोच्या संघर्ष योद्ध्याबरोबर मी तुझ्या आरक्षणाच्या लढाईसाठी मुंबईला गेलो होतो. आणि ते अभिमानानं सांगायचं असेल तर तुम्हाला सगळी कामं उरकून मुंबईला यावं लागेल. त्या एकुरके गावामधून जास्तीत जास्त लोक मुंबईकडे त्या ठिकाणी कूच करतील आणि मराठ्यांच्या जाज्वल्य इतिहासाची पुन्हा एकदा पुनरावृत्ती होईल आणि तुमच्या माझ्या लेकरांवर होणाऱ्या अन्यायाला आपण सडेतोडपणे शांततेत आणि संविधानाच्या मार्गाने उत्तर द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलायची संधी दिल्याबद्दल आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.